काढायचं आणि चांगलं चांगलं त्या मराठ्याच्या बाहेर दिले म्हणजे खराब आहे ती.
काढायला. खराब आपल्याला
आदेश मला नाही मला जायचं तिथे.
नाही जायचं तसलं करायला.
हम्म.
आता मी चांगली ती म्हणाली आमच्या बाहेर कामं करतात ना, तुम्ही कामच करीत नाही.
हम्म.
आमच्याच बाया म्हणाली.
तुझ्याच बाळान म्हणायचं आम्ही चालला माघारी.
गुत्त घेऊ तर गोड बोलले तो 1.5 दिवस काम करू दिले, एक वेळ आणि एक दुपार, आणि पुन्हा 1.5 दिवसात पुन्हा तिनं ते लावलं, मग आपले पैसे गुंतले नाही ते टाकून यायला येते का?
हम्म. हम्म. हम्म.
काय मग कुठं गोड बोलतात बघा ते लोक,
हम्म.
म्हणजे
लय गोड बोलतात.
हम्म.
मग कसं आहे आपल्याला टाकून बेर गोड वाटत नाही. 10 वर्षाला का होईना आपण शेतकऱ्याच्या बांधाला जावंच लागतं.
लावावं लागतंय.
लेकरं शाळा शिकवाय मा हे नकोच का काम रानातलं आणि घरचं लोकांचं.
त्याला पैसा लागतो का नाही मग कमी त्याला लेकरं शिकलं घरात बसून कुठला येतोय.
आमच्या त्या दिनकनांच्या कामालाच नाही हो.
हम्म.
हम्म.
मी पहिली वेळेस गेलते तिथं.
घातला का
कधीच नाही तिकडं कामालाच नाही.
मी बी लय दिवस नाही नग मला खा.
पहिली वेळेसच गेलते, कधीच नाही हो.
हम्म.
म्हणले ना का तुला पहिली वेळेस आले म्हणून तिला.
ते कसे का बोलत होते तसे?
हां
मला एक बार बोलवून घेतलं, मला भाजी उरली नाही म्हणून आमच्यात कोणी खात नाही.
हां.
आणि हिला वयसाला तेच म्हणले सांबड्याच्या बायकोला,
होय की मग.
म्हणते तुमच्या बायाला ही आहे का, आमच्या बाया जे म्हणते नेतात तर तुमच्या बाया असं तसं, तिला खायचं सुद्धा काढलं नाही का त्याने.
तांबे आहे
तुमच्या खाण्यात म्हणा तुम्ही खा म्हणा,
कोण खाले कोणाचं खरकट कोण खात बसले.
घेत नाहीत माय म्हणजे किती
घरचं टाकू टाकू द्यायला मग.
किती बी चांगलं केलं काय बी केलं तुमच्या बाया हे.
त्यांच्यावरून चांगलं आपण खाता.
हम्म.
कोण खायनातच ना आता.
त्यांच्या भाज्याला तेल तर दिसतंय का बा?
हम्म हम्म
जरा तेल बरी दिसत नाही.
हम्म.
आम्हाला शेजारी मराठीच आहेत की सगळे, पण नाही बा तसलं काय.
हम्म. हम्म.
आमचं नाही आम्ही बी बोलत नव्हतं पहिले शिरस होतं तिथे तोंड तिकडं आमच्या इकडं.
म्हणजे इथे आकाकडे डोळा फिरू फिरू मामा कुठं चाललीस ग?
हा हा.
तरी तिची डोळा फिरू फिरू.
बळीदाराच्या बायकोनं 3 दिवस कापलं.
भाजी तिकडे द्या त्यांना ते शेवयाचे
लय भाजी नाही देत का शिला.
काय काय केलं?
काय?
शेवया शेंगा द्या.
आपा भाजी घ्या. हं.
काय
घ्या त्याच्यात.
हरभरा काढाय होता आम्ही तिच्या इथं मराठ्याच्या बाया होत्या. दीपक ते बारकं नाव दीपकच आहे का मोठ्याचा?
हो, घ्या
शेंगा घ्या की.
बारकं काय तिथं.
बारकं आलं पाणी घेऊन लगेच ते मीराबाई म्हणजे अजिबात आमच्या मागं थांबायचं नाही बघ म्हणजे.
घ्या बा.
हां पाणी दिले का? हां दिले. मांडी घालून बसायला झाडा पळत त्या आंब्याखाली अजिबात बसायचं नाही म्हणजे मागं.
बसत नाही का
कोण बसू लागतं मागं?
हम्म.
हां अजिबात बसायचं नाही म्हणजे उठून लागायचं म्हणजे वाटायला.
काय आम्ही जाता एकदा हेच कसं बसत नाही.
ही नव्हती बाई तेव्हा बाळाची जाते पोरगी म्हणून ती थांबणार.
ती सून सून झाली असेल बाळाची.
उठून गेलं ते ना थांबलं नाही.
मामा त्याच्यात लयसे जाणं गेलाच नाही कधी कधी तर एखादा जाता.
आणि आता त्याशी माझ्याकडे ते तुमच्याकडे धाडलं होतं मग.
ते गुट्याच्या बाया तुम्ही जाणार ना तुमच्याकडे आलते, नाही तर आम्ही 2 वर्ष झाले त्याच्यात ना तर आले की नाहीच म्हणायचं, कुठेतरी होत म्हणायचं कामाला. तू का आता तुम्ही होय म्हणला म्हणून पण आम्ही म्हणतो चला, नाही तर आम्हाला काम असत नाही.
पात नाही का?
होय की पाहतच.
तेवढी हे म्हणून मला माहीत नव्हतं, माझे इकडे होतं. आमच्याकडून बांधच कापून घेतले तुम्ही.
हम्म.
आज माझ्याकडे गवत कापायचं बांधायचं.
हां
नग म्हणलं
मग म्हणजे टाका वरण.
मामाला हाय की एवढी भाजी जायचं.
त्यांना दिलाच नाही की माझ्या ध्यान
आता भाजी घ्या.
ठीक आहे.
तेच नाही.
त्यांचा डबा द्या काय करणार. <laughs>
नाही मी करते मॅडम पकडी.
नग नग.
कशाने?
नग म्हणलं मॅडम.
खा.
हा.
कांद्याची पात खाली.
याला फवारणी नाही केलं तर तिखट लागत नाही.
दिदाना आमच्या भाजी केली हो का.
फवारणी फवारणी केलं लई तिखट लागते. चालेल.
सगळं तसं ते
हे घ्यावे का पाहिजे
बटाट्यान तव्यावर हे ते कांद्याची पात आहे जो.
हम्म.
आणि मी काय म्हणते ते नाही सारखं दिसायला आहे का नाही.
कांद्याची पाता नाही कुठून आणाय आता?
काळं मिरची टाकले ग.
का?
काळंच टाकावं लागतं ह्याला.
अच्छा.
मला शेंगदाण्याचं कूट, टमाटर
काळी मिरची टाकायचं का?
मिरची टाकायची.
माळवं तर किती महाग होतं बाहेर.
मी 20 रुपयाला पेंडी आणली शेपूची.
विकलं तर आणलं.
सगळं 20 रुपये पाव किलो होतं.
मग
काही
गवारीचं 40, मिरच्या 30.
ते गव्हाचं आणलं. ती लेकर नाही तर बटाट, वांग, गव्हाची शेंग, कोबू ही घरात नाही.
हं. हं. हं.
हम्म.
बरं.
खातच नाही तर काय करायचं?
काय काय.
आणि भाज्या बी आणल्या तर अशा शिजवावं लागते की नुसता गाळच करावं लागतात भाज्या बी.
बरं.
ही कर कर न ग म्हणते बघ. लय शिजवावं लागते भाजी.
आता तर काय दातच पडलाय.
त्याच तर ऊस खाताना दातच पडलाय त्यांचा.
नाही. <laughs>
ऊस खा.
तसा ऊस खायला गेले की दातच पडला.
हा. ऊस आहे का?
ऊस खायला
ऊस खाणं थोडं झालं, जन्माचा दात पडून बसला का?
मला म्हणजे दातच पडलाय. मला दाखवाय आणलाय आणि तुला खरं वाटायचं नाही म्हणून.
हो पण नाही.
आणि 2-4 दिवस झालं म्हणजे जाऊ द्या दवाखान्यात जावा, काय म्हणते बघून ती दात दोन बसून या म्हणून.
हम्म. हम्म.
हम्म. आणि आता बी दुसरी दाढ केली मग आता नगदी पोटात
दात बसते का पुन्हा?
हा.
बसते.
हम्म.
हम्म.
काय खरं नाही कुणाचं.
पण मेन खायच्या जाग्यावर पडले.
हम्म.
हा, अवघड आहे बाई.
लय अवघड झालं.
मग
दुसऱ्या बसवायचं ते लय हे आहे.
नाही तर ती वाळल्याला लय खात होते ना.
हं.
कुणाचं काय खरं नाही.
हम्म.
या इकडं या.
मी काय.
या की म्हणा सरला.
जेवायला फुकायला सगळं.
जेवत नाही सर, खावा तर जेवतात मनात आलं तर.
काल मी तिथं रक्त चक्कर बाई आली हा. वरल्या गुट्याची होती बघा. मग ते मला केळं दिले त्या ह्यानं, काय नाव आहे ते बापू ग इंगळ्याचा.
पुन्हा. हम्म.
इथं बसा, या इकडं. हो का इथं.
केळं द्यायले मग मला केळं दिले त्यानं एवढे
हम्म.
केळं दिले. म्हणजे जा बजा म्हणलं घरी ठेवून ये म्हणलं. हातातच घेत ना त्या लेकरालाच घ्या म्हणलं, मी घेतलेच नाहीत. आणि मग केळं घेतले त्यानं घरात. आम्हाला आपल्याला शेतकऱ्याला काय भेटतंय खायला म्हणाले ती बाई. मी त्या तोंडाला बघत होते माझं.
हम्म.
म्हणलं शेतकऱ्याला कसं भेटत नाही म्हणलं तुम्हाला. तुम्हाला शेत लय शेत आहे म्हणलं तुम्हाला, कसं काय खायला भेटत नाही म्हणाला. ती कवा कवा खायला का आणावं कवा अशीच म्हणाली ती बाई.
हम्म.
गुट्याची वरती बघा ते काय तर नाव आहे त्याचं.
मग कमवून ठेव की ना बँकेत भर म्हणा.
घरी जाय म्हणलं.
खाऊ नको म्हणा. हो.
यंदा
लय बाहेर.
त्यानं साहस केलं दिलं तिला,
टुपी किती होती?
हम्म.
त्या बाईला बापून त्या
हम्म.
माझ्याकडेच बघायली ती बाई.
हम्म.
हम्म
यंदा मराठ्याची टुपी लई होती सोयाबीनला.
हम्म हम्म. पण गाव गाव वेगळंच असते काय ते.
इकडं बसा या.
हा भाजी
आपल्यात लय वेगळं आहे.
काय
मला
हा
हा, गावाची.
सगळे मजूर लोक आहेत आपल्यात.
ह्याच्यात थोडं पडलं.
तुम्ही
सगळे मजूर बसा की सर.
हो का, इकडं बसा इथं. बरं बसा.
बोलाय ना.
नाही, त्या ह्याच्यावर बसा मग तिथं.
काय पोत आणि का?
पुन्हा मोठे आली ह्याची, तिला बी घ्या म्हणते, तिने म्हणलं नको मला मामाच्या घरी एवढं मोठं आहे म्हणलं. तुला म्हणायची मोठे ताई, तिने नाही घ्यायला.
दादाच्या शेंगा संपल्या का?
तुमच्या मध्ये हो.
हा
आणू का?
हा ना, वर आणलाच ना.
ककडे देऊ आता का?
खाल्ली तू?
देऊ का आपा तुम्हाला ककडे?
काय मग
तुम्हाला मग
हा बस काय आता.
बसलं बाजू.
हम्म.
बस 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 बस.
बस.
खवळ्यापासून गेली
तुम्हाला नका.
मग बाय मला
हा का?
सगळ्याला वाटलं तुम्ही.
हा.
मी खाल्ली हो. म्हणून शेंगा नाही आवडत मला. मध्ये शेंगा खावायच्या.
आम्हाला त्या दिवशी सगळ्यांनी पार्टी दिली होती म्हणत होते, हे नाही होते आमच्या ठिकाणात.
कुणाला कोणी दिली तुम्हाला?
हे दिलती
दादानं दिलती, तिकडे शिंद्याच्या इकडे दिलती,
हा. हम्म.
त्या चांबारानं दिलती.
सांबारानं दिलती, सगळ्यांना पार्टी दिली होती आपणाला.
हम्म.
असं कुणीच नाही म्हणा.
मला खूप भुकाली.
ती कोणाला झोपतंय.